आज मी जी घटना सांगणार आहे ती ऐकली तरी अंगावर काटा येईल. मृत्यूचा सन्मान राखणे ही आपली संस्कृतीत आणि धर्मात खूप मोठी गोष्ट मानली जाते. आपण नेहमीच म्हणतो मृत्यू हे अंतिम सत्य आहे, पण मृत्यूनंतरही जर एखाद्या देहाचा अपमान झाला तर ते किती भयानक असेल याची आपण कल्पनाही करू शकत नाही. मध्य प्रदेशातील Khandwa जिल्ह्यातील कब्रिस्तानात घडलेली ही घटना आपल्याला समाजाला हादरून सोडणारी आहे. तंत्रज्ञानाच्या नावाखाली महिलांचे मृतदेह कबरीतून बाहेर काढून त्यांच्यासोबत दुष्कृत्य करणाऱ्या आयुब खान नावाच्या व्यक्तीला पोलिसांनी पकडलं आहे आणि चौकशीत जे समोर आलं ते खरंच डोळे उघडणार आहे. 2 दिवसापूर्वी काही नातेवाईक आपल्या दिवंगत नातेवाईकाच्या कबरींना भेट देण्यासाठी खांडव्याच्या मोठ्या कब्रिस्तानात गेले, पण तिथे त्यांना जे दृश्य दिसलं ते अंगावर काटा आणणारं होतं आणि कबरी उघड्या होत्या. नव्याने माती उपसल्याचं स्पष्ट चिन्ह दिसत होते. सुरुवातीला नातेवाईकांना धक्का बसला, राग आला. लगेच त्यांनी कब्रिस्तान समितीला आणि पोलिसांना याची माहिती दिली. तपास सुरू झाला, कारण ही पहिली वेळ नव्हती. याआधीही काही महिन्यापूर्वी अशाच काही घटना घडल्या होत्या. त्यावेळी सुरक्षा वाढवण्यासाठी कब्रिस्तानात CCTV footage कॅमेरे बसवण्यात आले. पोलिसांनी ते फुटेज तपासले आणि काही दिसलं का नाही हे बघितलं. अमावस्येच्या रात्री एक व्यक्ती विवस्त्र अवस्थेत कब्रिस्तानच्या दिशेने चालत जाताना स्पष्ट दिसला. त्याने कॅमेऱ्याकडे नजर टाकली आणि लगेच कपड्याने कॅमेरा झाकायचा प्रयत्न केला, पण दुसऱ्या कॅमेऱ्यात मात्र त्याचं संपूर्ण दुष्कृत्य कैद झालं होतं. हा कोण होता? तपास सुरू झाला. चेहरा ओळखला गेला. माहिती बाहेर आली. तो व्यक्ती म्हणजे आयुब खान. मित्रांनो, आयुब खान हा साधा माणूस नव्हता. तो अंदाजे 50 वर्षाचा आहे आणि मूळचं मुदवाडा येथील रहिवासी. याआधी त्याने स्वतःच्या 2 पत्नींचा खून केलेला आहे. त्यामुळे त्याच्यावर गंभीर गुन्हे दाखल होते आणि तो तुरुंगात होता. 15 मे रोजी तो इंदोरच्या मध्यवर्ती तुरुंगातून सुटला. पण तुरुंगात असताना त्याची भेट एका कैदीशी झाली. त्या कैदीने त्याला तंत्रमंत्र, जादूटोणा यामध्ये भरपूर गोष्टी सांगितल्या. मृतदेहाशी संबंध ठेवल्यास शक्ती मिळते, सिद्धी मिळते अशी विकृत माहिती त्याने आयुबच्या डोक्यात भरली आणि बाहेर येताच आयुब खानने अमानुष कृत्य सुरू केलं. 19 मे रोजी त्याने पहिल्यांदा कबर खोदल्या आणि 21 सप्टेंबरला पुन्हा एकदा हेच दुष्कृत्य त्याने केलं. म्हणजे काही दिवसापूर्वी मरण पावलेले महिलेचा मृतदेह तो कबरीतून बाहेर काढून तंत्रमंत्र करायचा आणि त्यांच्यासोबत दुष्कृत्य करायचा. या प्रकरणामध्ये फक्त गुन्हेगार नाही, तर एक विकृत मानसिकतेचा अंधश्रद्धा करणारा व्यक्ती आहे. तुरुंगातल्या एका गुन्हेगाराने त्याला सांगितलं होतं, मृतदेहाशी काही विधी केले तर तुला शक्ती मिळतील. हे ऐकून आयुब खानने विश्वास ठेवला आणि त्याने समाजाच्या सर्व मर्यादा ओलांडल्या.
हे वर्तन मानसशास्त्रात निकोफिलिया या विकृत मानसिकतेचं म्हणजेच मृतदेहाबद्दल आकर्षण वाटणे, त्याच्याशी संबंध ठेवण्याची प्रवृत्ती होणे, ही कृती मानसिक आजाराची स्थिती आहे. पण यामध्ये अंधश्रद्धा आणि गुन्हेगारी याचा भयानक संगम झाला. मित्रांनो, याचा परिणाम केवळ मृतदेहावर होत नाही, तर जिवंत माणसाच्या लोकांच्या मानसिकतेवरही प्रचंड होतो. मृत्यूचं नातेवाईक जेव्हा आपल्या प्रिय व्यक्तीचं दफन श्रद्धेने करतात, तेव्हा त्यांना शांती मिळावी अशी अपेक्षा असते. पण अशा घटनेमुळे त्यांच्या भावनांचा अपमान होतो. कब्रिस्तानासारखी पवित्र ठिकाणी असुरक्षितता वाटू लागतात. समाजात भीतीचं वातावरण निर्माण होतं. आपल्या मृतदेह देखील सुरक्षित नाही आहे का, असा प्रश्न लोक विचारू लागले आहेत. ही फक्त गुन्हेगारी घटना नाही, तर मानवी मूल्याचा तडा देणारी घटना आहे. सुदैवाने पोलिसांनी ही बाब गंभीरपणे घेतली आणि CCTV फुटेजच्या आधारे आरोपीचा शोध घेतला. तो आयुब खान असल्याचं समोर आलं. पोलिसांनी त्याला अटक केली आणि चौकशीला बसवलं. चौकशीत त्याने सगळं काही मान्य केलं. तो कबरी खांदायचा, मृतदेह बाहेर काढायचा आणि तंत्रमंत्राच्या नावाखाली अमानुष कृत्य करायचा. आता त्याच्यावर पुढील कारवाई सुरू आहे. त्याचबरोबर या संपूर्ण घटनाक्रमाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवून जा.